shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत शुक्र ग्रहाचे परिवर्तन कोणत्या राशीसाठी ठरणार आहे, शुभ परिणाम देणार आहे. म्हणजेच काय की शुक्र ग्रह हे परिवर्तन करत आहे आणि त्या परिवर्तनाचा लाभ कोणत्या राशीला होणार आहे आणि कोणत्या राशीला मिळणार आहे त्याचे चांगले फळ. तर चला मित्रांनो, आता आपण ते सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो की शुक्र ग्रह अतिशय शुभ मानले जातात. धनाचे, विवाहाचे सुख देणारे ग्रह म्हणजे शुक्र ग्रह आहे. ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह असतात त्यांना ते चांगले फळ देत असतात आणि शुक्राचे परिवर्तन आता होणार आहे आणि शुक्र परिवर्तनाचे 12 राशींवर शुभ अशुभ परिणाम होत असतात. त्यातल्या कुठल्या राशींवर त्याचे शुभ परिणाम होणार आहे आणि त्यांना मिळणार आहे चांगले फळ, अचानक धन लाभ, तर ते आता आपण बघूया की त्यातली पहिली रास आहे बघा मित्रांनो की कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना शुक्र परिवर्तनाचे चांगले शुभ फळ मिळणार आहे आणि शुक्र परिवर्तन हे 2 डिसेंबर ते 28 डिसेंबर शुक्र ग्रह हे मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि मकर राशीत प्रवेश केल्यानंतर 2 डिसेंबर ते 28 डिसेंबर शुक्र ग्रह हे मकर राशीतच राहणार आहे आणि शुक्र परिवर्तनाचे कन्या राशीला चांगला परिणाम होणार आहे. त्यांना अचानक धनलाभ होऊ शकतो. नवीन कन्या राशीचे व्यक्ती ह्या वाहन खरेदी करू शकतात, नवीन मौल्यवान दागदागिने खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे बघा त्यांचं वैवाहिक जीवन हे अतिशय सुखी असणार आहे. आई वडिलांची त्यांना साथ मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांची लग्न ठरत नव्हती त्यांची लग्न येणाऱ्या डिसेंबर महिन्यात ठरू शकतात. शुक्र परिवर्तनाच्या काळात नवीन जोडप्यांना अपत्य देखील होऊ शकतात, म्हणजे संतान प्राप्तीचं सुख देखील कन्या राशीला प्राप्त होऊ शकतो शुक्र परिवर्तनाच्या काळात. त्याचप्रमाणे बघा की ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी सुद्धा मिळण्याची शक्यता शुक्र परिवर्तनाच्या काळात असते. म्हणजेच काय की कन्या राशीच्या व्यक्तींना शुक्र परिवर्तनाचे अतिशय चांगले फायदे हे होणार आहे. नवीन त्यांना जर गुंतवणूक करायची असेल, नवीन जागा खरेदी करायची असेल तर ते कन्या राशीचे व्यक्ती या काळात ते करू शकतात. त्यानंतर बघा की शुभ रास आहे बघा की कुंभ रास. शुक्र परिवर्तनाचा सगळ्यात जास्त शुभ परिणाम हा कुंभ राशीवर होणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्यांची आर्थिक भरभराट येणाऱ्या काळात होऊ शकते. त्यानंतर बघूया की <clears throat> तुमच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या अडचणी दूर होऊ शकतात. तुम्हाला नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना शुक्र परिवर्तनाच्या काळात बढती मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा की तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकता. तुमच्या जोडीदाराबरोबर तुम्ही फिरण्याचा आनंद सुद्धा येणाऱ्या काळात घेऊ शकता. धार्मिक यात्रेला कुंभ राशीचे व्यक्ती जाणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही धार्मिक कार्यात स्वतःला व्यस्त ठेवू शकता. शुक्र परिवर्तन म्हणजे जे 2 डिसेंबर ते 28 डिसेंबर मकर राशीत शुक्र परिवर्तन करणार आहे, त्याचा अत्यंत चांगला परिणाम हा कुंभ राशीवर होणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना जी आर्थिक संकट येत होती ती आर्थिक संकट आता दूर होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अचानक धनलाभ सुद्धा होऊ शकतो. वडिलोपार्जित जी तुमची जमीन असेल, प्रॉपर्टी असेल, त्या प्रॉपर्टीतून तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. म्हणजेच काय की शुक्र परिवर्तनाचा अत्यंत चांगला परिणाम हा कुंभ राशीच्या व्यक्तीवर होणार आहे. त्यानंतरची तिसरी रास आहे बघा मेष रास. शुक्र परिवर्तनाचा शुभ परिणाम हा मेष राशीवर सुद्धा होणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला लाभ मिळणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींची जी कामे अडलेली होती ती कामे शुक्र परिवर्तनाच्या काळात होणार आहे. त्यानंतर बघा की काही आनंदाच्या बातम्या सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना मिळू शकतात. विद्यार्थी वर्गाला येणारा शुक्र परिवर्तनाचा काळ अतिशय चांगला असणार आहे. त्याचप्रमाणे बघा की तुमची जी मुलं असतील त्या मुलांकडून आपल्याला चांगल्या आनंदाच्या बातम्या मिळू शकतात. त्यांची प्रगतीच्या बातम्या तुम्हाला ऐकायला येऊ शकतात. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणी शुक्र परिवर्तनाच्या काळात चांगल्या दूर होऊन त्यांना उच्च शिक्षणाचा मार्ग हा मोकळा होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो बघा की शुक्र परिवर्तन हे 2 डिसेंबर ते 28 डिसेंबर या काळात होणार आहे. आणि या काळात जेव्हा शुक्र परिवर्तन होईल त्यावेळेस कन्या रास, कुंभ रास आणि मेष रास या तीन राशीला त्याला अत्यंत शुभ असा परिणाम होणार आहे. तुमची जी अडलेली कामे होती ती अडलेली कामे दूर होतील. तुमचा समाजात मान सन्मान वाढेल, कुटुंबात मान सन्मान वाढेल, आईवडिलांचा तुम्हाला साथ मिळणार आहे, कुटुंबाची साथ तुम्हाला मिळणार आहे, कुटुंबातील वातावरण तुमच्या अतिशय आनंदाचं राहणार आहे. मित्रांनो बघा की शुक्र परिवर्तनाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth असे नक्की लिहा. shri swami samarth.